नमस्कार मंडळी, Aai's Maharashtrian Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विदर्भ स्पेशल गॅसवरचे रोडगे कसे करतात. चला तर आपण पाहूयात. रोडगे करण्यासाठी आपण सगळ्यात आधी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यात 1 वाटी रवा घालायचा. त्यानंतर त्याच्यात ओवा घालायचा. चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर रोडगे कडक येण्यासाठी आपण त्याच्यात गरम केलेलं तेल घालायचं आणि आता छान प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आपला गोळा बनवून आता तयार झालेला आहे. याचे आपण आता छोटे छोटे बॉल्स करून घेऊयात. त्यानंतर आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊयात. पुऱ्या ह्या थोड्या जाड्याच लाटून घ्यायच्या आहेत. यानंतर सगळ्या पुऱ्या आपण एकावर एक ठेवून त्याला तेल लावून घ्यायचे आहेत. पुऱ्या थोड्या जाड्याच असल्या पाहिजे. त्यानंतर याला आपण एका पोटलीसारखी आकार देऊन ते सगळं जोडून घ्यायचं आहे. ते आपला रोडगा बनवून तयार झालेला आहे. असेच आपल्याला सगळे रोडगे बनवून घ्यायचे आहेत. रोडगा बनवून झाल्यावर ओव्हन आपल्याला गॅसवर 5 मिनटं प्रीहीट करून घ्यायचं. त्यानंतर जाळीवर रोडगे ठेवायचे आहेत. त्यानंतर झाकण लावून मध्यम आचेवर 5 ते 10 मिनटं होऊ द्यायचे आहेत. चला तर रोडगे होईपर्यंत आपण भाजीसाठी मसाला कसा करतात ते पाहूया. सगळ्यात आधी आपण बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. त्याच्यात 1 चम्मच खसखस टाकायची, त्यात थोडेसे शेंगदाणेसुद्धा ॲड करायचे. त्याच्यात बारीक चिरलेलं टमाटर होऊ द्यायचं. त्यानंतर लसणाच्या 2-3 पाकळ्या आपण त्यात पाकळ्या टाकायच्या. त्यानंतर रोडगे आपले छान प्रकारे होत आहेत. मसाला आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्यानंतर भाजीसाठी वांगे कापून घेऊयात. वांगे कापून झाल्यावर त्यानंतर आपण एक आलू खिसून घ्यायचा आहे.
चला तर वांगे आणि आलू आपले कापून झालेले आहेत. त्यानंतर आपण भाजी बनवण्यासाठी कढईतनी तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यावर त्याच्यात 1 चम्मच मोहरी टाकायची, 1 चम्मच जिरे ॲड करायचे आहे. जिरे आणि मोहरी झाल्यावर त्याच्यात आपण लसणाची पेस्ट ॲड करायची. त्यानंतर त्याच्यात तेजपान टाकायचं. त्यानंतर आपण त्याच्यात पेस्ट घालायची. पेस्ट छान प्रकारे होऊ द्यायची, त्याला कलर जोपर्यंत येत नाही. चला तर आपला मसाला छान प्रकारे झालेला आहे. आता आपण त्याच्यात 2 चमचे तिखट टाकायचं, 1 चम्मच हळद घालायची, कस्तुरी मेथी टाकायची, सब्जी मसाला घालायचा त्याच्यात, 2 चमचे मीठ टाकायचं. छान प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यात कांदा लसूण मसाला घालायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाल्याला कलर येईपर्यंत छान प्रकारे मसाला होऊ द्यायचा. आणि इथे आपला आता मसाला छान प्रकारे झालेला आहे, त्याला कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण त्याच्यात वांगे आलू मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्याच्यात कोमट पाणी घालायचं. आणि आता इथे आपली भाजी छान प्रकारे तयार झालेली आहे. त्याच्यात आपण सांबार घालायचा. तुम्ही पाहू शकता भाजीला छान प्रकारे कलर आलेला आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर आपण रोडगे पाहूयात. आपले रोडगेसुद्धा छान प्रकारे झालेले आहेत. चला तर विदर्भियन स्पेशल रोडगे तयार आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.